ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे वक्दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मिर्जेत हाताला काळ्या फिती लावून नमाज पठन ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे वक्दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात हाताला फीत लावून निषेध करण्याचं आवाहन करण्यात आले होते रमजान महिन्यातील शेवटचा आज शुक्रवार जुमातुल विदा साजरा करण्यात आलेला आहे केंद्र दुरुस्ती विधेयकाला विरोध करण्यासाठी सर्व मुस्लिम बांधवांनी जुम्माची नमाज वेळेस येताना हाताला आपल्या काळी लावून नमाज पठण केले ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड तर्फे वक् दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात हाताला काळी फीत लावून निषेध करण्याचा आवाहन ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे वतीनं जनरल सेक्रेटरी मौलाना फजलुरि मस्जिदी यांनी पत्र प्रसिद्ध करून मुस्लिम नागरिकांना केले होते जमियते उलमाय हिंद संघटनेच्या वतीनं श्री जुबेर बेपारी जमियते उलमाय हिंद अर्षद मदनी गट मिराज शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वात किल्ला भाग गोलंदाज मस्जिद समोर वक्फ बोर्ड अनुषंगाने सांगितले की केंद्र शासनाच्या वतीनं वक्फ बोर्डवर अन्यायकारक प्रतिबंध लावून कायद्यात रूपांतर करण्यात येत आहे असं आम्ही होऊ देणार नाही त्यास आमचा विरोध असेल

इस वक्फ की जायदाद ए अल्लाह की मिल्कियत है اللہ کی ملکیت میں ہم ذرا برابر بھی حکومت کو دخل اندازی منظور نہیں کریں گے اس لیے ہماری تہے دل سے تمام مسلمانان ہند سے ہم اپیل کرتے ہیں آپ سے کہ جلد سے جلد وقف و بل کو واپس لیا جائے ورنہ آئین رمضان کے بعد ہماری جمعیت علمائین ہند آل انڈیا مسلم پس اللہ بورڈ کے طرف سے جو بھی پیغام آئے گا جھیل انڈو ہو یا شاہین باغ بنانا پڑے گا تو ہم اس لیے قربانی نے سب کے سب تیار ہیں ہم حکومت کو للکارتے ہیں حکومت کے آنکھوں میں کر بات کرتے ہیں کہ آپ جلد سے جلد اس وقف کے کو واپس لے جلد سے جلد وقف بل <سؤال> کو واپس لے ورنہ حکومت و و چین شانتی سے دے رہے ہیں ان کو رہنے دے اسلامی اور شریعت کے اندر مداخلت ہم بالکل برداشت نہیں کریں گے وقف بل واپس لو واپس لو واپس لو واپس لو وقف بل واپس لو واپس لو واپس لو واپس لو हां मी बिल पास न होण्यासाठी आत्ताच्या सरकारला मी आव्हान करतो हे हे का हे हे की हे व बिल हे मुस्लिमांचा हक्क आहे हे परमेश्वराने आणि आमच्या पूर्वजनांनी दिलेले हे वबोटच्या जमिनी आणि मालकी आहे त्या कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि त्याचा काहीही त्यांनी त्याचा दुरुपयोग करू नये हे मी आम्ही आत्ता शांततेने त्या सरकारला विनंती करतो अगरचे यापुढे काही झालं तर आत्ता मौलाना जुबेर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आमचे जे उर्मा आहे त्यांनी जे आदेश देतील ते आम्हाला त्या पद्धतीने जावं लागेल तर सरकारने याबाबतीत अभ्यासपूर्ण त्याचा अभ्यास करून ते बिल नामंजूर केलंच पाहिजे यामध्ये तीळ मात्र त्यांनी शंका सांगणीत नाही आणि येणाऱ्या ना या त्यांच्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या कुठल्या त्या सभेमध्ये बिल नामंजूर झालंय अशी त्यांनी घोषणा करावी हे त्यांना मी आव्हान करतोय सर्वातर्फे धन्यवाद